मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या 9 मेच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. सार्थक हा कंपनीमध्ये गेलेला असतो आणि तो तिथल्या मॅनेजर ओरडतो, हे काय, या कंपनीमध्ये बरेच बालमजूर दिसत आहेत, बालमजुरी हा कायद्याने गुन्हा आहे. आणि तेव्हा कंपनीतील सर्वजण हे अतिशय घाबरतात. इकडे घरी आपण पाहतो आनंदीची सासू ही अतिशय आनंदित असते आणि ती बोलते, आता गोड बातमी आली आहे. आणि आपण पाहतो आनंदीची टेस्ट ही निगेटिव्ह आलेली असते आणि ती आपल्या रूममध्ये जाऊन दरवाजा लावून रडू लागते. आणि तिच्या सासूला समजताच ती आनंदीची आईला बोलते, तुमच्या मुलीमध्येच काहीतरी प्रॉब्लेम आहे. त्यानंतर आपण पाहतो आनंदी ही माहेरला गेलेली असते आणि तेव्हा तिच्या नवऱ्याचा फोन तिला येतो आणि तो बोलतो, तू आता माहेर गेली आहेस तर मग चांगली आहे, आता येताना तुझ्या नवऱ्यासाठी तू एक गिफ्ट घेऊन ये, 1 लाख रुपये. आणि तेव्हा आनंदी ही अतिशय घाबरते आणि तो तिला धमकी देतो, जर तू नाही आलीस तर मग गाठ माझ्याशी आहे. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये मालिकाचे कथानक हे कशावर आधारित आहे हे आपणास समजणार आहे. मन धागा धागा जोडते नवा या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.